श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मंगळवारी रात्री ही एक वस्तू इथे फेका. बघा, घरातील दारिद्र्य असेल, घरामध्ये दोष असतील, बाधा असेल, साडेसाती असेल, कटकट असेल, अक्षरशः एक दिवसामध्ये घरातून बाहेर निघून जाईल. नाही गेली तर बोला श्री स्वामी समर्थ. आता मंगळवारी करायचा एक मातेचा सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर माता राणी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि माता राणी तुमच्या घरातील दारिद्र्य अक्षरशः दूर करेल. माता लक्ष्मीचा हा उपाय आहे. माता लक्ष्मीचा हा उपाय तुम्ही करताय तर घरामध्ये कोणत्याही गोष्टीला तुम्ही कमी पडणार नाहीये. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लाईक केल्यामुळे मला मोटिवेशन मिळतं, प्रोत्साहन मिळतं नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. अजून जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राला टाकायला विसरू नका. तर आता सुंदर असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय करताच तुम्हाला लगेच प्रचिती यायला सुरुवात होईल. हा उपाय आहे एका लिंबूचा. आता लिंबू आपल्याला घरातून उतरून टाकायचंय. कसं टाकायचंय अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगतो. मंगळवारच्या मंगळवारी तुम्ही हा उपाय करताय, प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय करताय, एवढी मंगळवारी तुम्ही हा उपाय करताय तर तुमच्या घरामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये, दारिद्र्य दूर झाल्याशिवाय राहणार नाहीये. एक लिंबू तुम्हाला घ्यायचंय. लिंबू घेतल्यानंतर ते लिंबू घरातून सगळ्या तुम्हाला फिरवायचंय. फिरवताना तुम्हाला एक मंत्र सांगतो महालक्ष्मीचा, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन, तिथून स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही पाठ करून घ्या. ओम नमो कमलवासिनी स्वाहा म्हणून झाल्यानंतर, घरातून फिरून झाल्यानंतर ते लिंबू तुम्हाला हातातच ठेवायचंय. देवापाशी एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून सात वेळा ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा या मंत्राचा उच्चार करत सात वेळा तुम्हाला ते लिंबू तुमच्या हातामध्येच ठेवायचंय. हातामध्ये ठेवल्यानंतर एक घड्याळ समोर ठेवा आणि घड्याळ ठेवून तुम्हाला सात मिनिटं सात मिनिटं बरोबर तुम्हाला ओम नमो कमलवासिनी स्वाहा या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर मातेला तुम्हाला तुमच्या घरातील जे दुःख आहे, साडेसाती आहे, कटकट आहे किंवा जे तुम्हाला टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, त्या सर्व गोष्टी बोलायच्या. साध्या पद्धतीत तुम्हाला सांगतो, हे माता महालक्ष्मी, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे. माता राणी, माझ्या घरामध्ये दारिद्र्य आलेले आहे, दरिद्री आलेली आहे, गरिबी आलेली आहे, माझ्या घरावर कुणी काय केलंय मला काही माहित नाहीये, माता राणी माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर, तुझ्या बाळाला मदत कर, तुझ्या बाळाला हात दे, तुझा आशीर्वाद मला भेटू दे, तुझा हात माझ्या डोक्यावर सदैव राहू दे, एवढी फक्त प्रार्थना करा आणि ते लिंबू घराच्या बाहेर जाऊन लांब कुठेतरी फेकून या. बघा घरामध्ये प्रगती होणार म्हणजे होणार. फक्त प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय करा. मासिक पाळी सुतक असलं तर हा उपाय करू नका, पण उपाय करण्याने जर तुम्हाला रिझल्ट येत असले तर निश्चितच तुम्ही उपाय करा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी सोडलं तरी चालेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.